इथं दोन काम कार्यक्रम होते आणि आज अचानक आम्ही ठरविलं की आपल्या इथं गुंजला आपल्या सगळ्यांची भेट झाली पाहिजे. अण्णाभाऊ साठे यांचं सभागृह जे खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या गावामध्ये समाज असून सुद्धा आत्तापर्यंत अण्णाभाऊ साठे यांचं सभागृह झालं नव्हतं. मागच्या काही वेळेस आपल्या गावातील सगळ्याच मंडळीनं त्या बाबतीमधलं निवेदन दिलं आणि गजाननराव आज आपलं ते पूर्णला पूर्ण काम पूर्ण झालं. आज आपल्या सगळ्याच गावातील ज्येष्ठ मंडळीच्या हस्ते आपण त्याचं नारळ फोडलं, लोकार्पणसुद्धा आपले विनायक माकणे शेजारी त्यांच्या हस्ते केलेलं आहे. दुसरं, काही दिवसापूर्वी आपल्या गावाचे सरपंच नेताजी मामा हे सगळ्याच मंडळीने म्हणले की आपल्या इथं मारुती मंदिरासाठी स्वयंपाकघर करायचं आपल्याला, भांडारगृह, त्याच्यासाठी सुद्धा कालच आपण सखारामजी मामा दहा लाख रुपयाचा निधी टाकलाय, त्याचंही आज आपल्या सगळ्यांच्या हस्ते भूमिपूजन झालेलं आहे. मागच्या काळामध्ये आमचे खंडूदाजी असतील, संदीपराव असतील, त्यांनी व्यायामशाळेची मागणी केली होती. व्यायामशाळेचं साहित्य आलं ना आपल्या गावामध्ये, की ज्याच्या माध्यमातून काही तरुण मंडळीला सुद्धा तिथं आपलं शरीर निरोगी ठेवण्यासाठी त्याच्या बाबतीमध्ये उपयोग होऊ शकतो. मागच्या काळामध्ये आपल्याला पन्नास पंचावन्न लाख रुपयाचा एक रस्त्याच्या बाबतीमध्ये मागणी केली, ते कंप्लीट झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या गावामध्ये येण्यासाठी मागच्या पावसाळ्यामध्ये आपल्या गावात एंट्रीसुद्धा करता येत नव्हती, काही मंडळीला बाहेर सुद्धा जाता येत नव्हतं. आपण जवळपास सव्वा कोटी रुपयाचा पूल आपण इथं टाकलेला आहे. फक्त आता आपल्या गावामध्ये येत असताना त्या मोठ्या मोठ्या पुलाचं पण मंजुरी त्याला आपल्याला पावसाळ्याच्या तोंडावर भेटलेली आहे, त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे, सगळं झालेली आहे. जर आपण ते खोदकाम करून ठेवलं असतं तर ते काम तिथं होण्यासाठी अडचण होत होती. त्यामुळे आपल्याच गावातील मंडळीने सगळ्यांनाच सांगितलं की बाबा हे काम पावसाळ्याच्या नंतर करावं. सव्वा कोटी रुपयाचा निधी आपण त्या माध्यमातून या पुलाच्या कामासाठी टाकलेला आहे. भविष्यामध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून नेताजी मामा आपल्या रुंजपाटीपासून ते आपल्या गावापर्यंतचा सुद्धा रस्ता आपण तिथं प्रस्तावित आपल्या इथं केलेला आहे, त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करतायत. जे जे काही करता येईल ते तुमच्या सगळ्यांसाठी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मागच्या पाच वर्षामध्ये करतोय. तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून मागच्या वसमत विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस असो किंवा मागच्या प्रत्येक याच्यामध्ये असो, आपण सगळ्या जणांनी सोबत राहण्याचं काम केलेलं आहे. आपण सुद्धा आम्ही सुद्धा आपल्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये आपण बघत असाल की प्रत्येक गावात जे जे काही समाज आहेत त्या माध्यमातून आपलं लासीन मठ असो, थोरला मठ असो, या सगळ्या ठिकाणी आपण तिथं लिंगायत समाजाचं जे देवस्थान येतं, तुम्ही आम्ही तिथं सगळेजण आपली श्रद्धा ठेवतो, आपण सगळेजण तिथं मान झुकवितो. त्या ठिकाणच्या सगळ्या आपण तेली मठ असन त्याला चाळीस लाख रुपयाचा निधी असन, लासीन मठासाठी पंचवीस मठा लाखाचा निधी असन, थोरल्या मठासाठी पंचवीस लाखाचा निधी असन, आपल्या इथं जिथं जिथं म्हणून लिंगायत समाजाचं देवस्थान आहे त्या सगळ्या ठिकाणी असन, सगळ्या महादेव मंदिरासाठी असन. कारण फक्त निवडणुकीच्या काळामध्ये देवाधर्माचं नाव घेऊन फक्त निवडणुकीच्या काळामध्ये त्याच्या याच्यावर भांडवल न करता तिथं मतदान न मागता आपण आपल्या मतदारसंघामध्ये जेवढे काही देव देवस्थान आहेत प्रत्येक समाजाचे त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याचं काम हे सगळ्या तुमच्या मिळालेल्या आशीर्वादाच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. पुढं सुद्धा भविष्यामध्ये जे जे काही करता येईल, कारण आपण ज्यावेळेस निवडून आलो त्याच वेळेस ठरवलं होतं की आमदारकी आपण एकट्यासाठी नाही तर आपल्या सगळ्यांसाठीच त्या माध्यमातून त्याचा उपयोग झाला पाहिजे. तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं या वसमत विधानसभा मतदारसंघातील पासष्ट हजार लोकांना पंढरपूरची यात्रा असन, तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं जवळपास पाच हजार मंडळीला कपिलधारची यात्रा असन आणि त्या तुम्हाला नेण्या नेण्यामध्ये आमचंही देवाचं दर्शन त्या माध्यमातून घडलेलं आहे. पुढं सुद्धा भविष्यामध्ये आपले जे सगळे समाज आहेत, आपण जवळपास अण्णाभाऊ साठे ते असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे असतील, आपण सगळ्या सभागृहासाठी निधी उपलब्ध करून देण्याचं काम केलेलं आहे. सभागृहात सुद्धा आपण तिथं लिंगायत समाजासाठी आपण महात्मा बसवेश्वर महामंडळाची स्थापना करा आणि ती स्थापना झाल्यानंतर सुद्धा जे आपले काही तरुण आहेत त्यांना तिथं कर्ज उपलब्ध झालं पाहिजे लिंगायत समाजामधून आणि त्यांना तिथं त्यांच्या पायावर उभं टाकण्यासाठी सुद्धा तिथं मदत झाली पाहिजे. नुसतं महामंडळ स्थापन जर त्यांनी केलं होतं त्यावेळेस आपल्याला तिथं निधी देण्याच्या तरतूद सुद्धा आपण करावी, या बाबतीमध्ये आपण तिथं प्रश्न मांडण्याचं काम मागच्या काळात केलेलं आहे. पुढं सुद्धा भविष्यात आपल्या समाजाच्या असू द्या, आपल्या शेतकऱ्यांच्या असू द्या, हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आपण तिथं निश्चित भविष्यामध्ये काम करतो, एवढे या ठिकाणी बोलतो.